तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. काल आम्ही गेलेलो विहान आणि यशस्वीचा आधार कार्ड काढण्यासाठी. अचानक त्या आधार कार्ड सेंटरवरून फोन आला की तुम्ही आज या आधार कार्ड काढण्यासाठी. तर मग म्हटलं आता जाऊया. विहानचे बाबा तर ऑफिसला गेले होते. ऑलरेडी आम्ही सॅटर्डेला गेलो होतो, पूर्ण दिवस तिथे थांबलो, पण सर्व्हर डाऊन होता, त्याच्यामुळे काय ते आधार कार्ड काढून झालं नाही. मग ते बोललेले की तुम्हाला मंडेला यायला लागेल. मग म्हटलं चला मंडेला जाऊ जाऊया बघूया, पण पॉसिबल नव्हतं दोघांना घेऊन जाणं. आणि विहानच्या बाबांना पण सुट्टी टाकणं पॉसिबल नव्हतं आणि त्यांना एवढ्याशा कामासाठी घरी ठेवणं पण मला बरोबर नाही वाटलं. मग म्हटलं बघूया वेळेवरती जर फोन आला तर बघता येईल, कारण फोन तर काय आला नव्हता आणि आधीच त्यांना सांगायचं की तुम्ही सुट्टी घ्या, घरी थांबा. त्याच्यामुळे मग मी काय त्यांना म्हटलं नाही तुम्ही थांबा. ते गेले ऑफिसला आणि नंतर बारा साडेबारा वाजता मला फोन आला की मॅडम तुम्ही या दोघांना पण घेऊन, आज सर्व्हर डाऊन वगैरे नाही आहे, तर तुमचं आधार कार्डाचं क काम होईल. मग म्हटलं चला जाऊया. म्हटलं परत सॅटर्डेपर्यंत जर थांबलं तर परत लेट लेट होत जाईल आणि एक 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 कामं करून घ्यावी म्हणून मग मी गेले मंडेला. जाताना आम्ही कॅबनी गेलो आणि जाताना घाई होती खूप, कारण की खूप कमी वेळात पोहोचायचं होतं. दीड वाजता विहानचं स्कूल सुटलं आणि दीडच्या नंतर साडेतीन वाजेपर्यंतच ते सेंटर चालू असतं त्यांचं. तर मग साडेतीनच्या आतमध्ये आम्हाला कंप्लीट करायचं होतं आधार कार्ड वगैरेचं जे थंब वगैरे असते ती प्रोसेस. त्याच्यामुळे मग जाताना घाईघाईत आम्ही गेलो कॅबनी आणि तिथं गेल्यानंतर मग एक दोन मेंबर होते, पण लहान बाळ असल्यामुळं मग त्यांना रिक्वेस्ट केली की आमचं लहान बाळ आहे आणि ते थांबणार नाही, तर तुम्ही आमचं आधी काढून देता का? तर मग त्यांनी दिलं आणि मग त्याच्यानंतर आमचं ते काम झाल्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो. येताना मग म्हटलं चला कॅब जर केली तर म्हणजे जे तिथं हे होतं जिथं आधार कार्ड काढलं तिथं आजूबाजूला खाण्यासाठी वगैरे काहीच नव्हतं आणि लहान मुलं सोबत असले तर सगळ्यांना माहीतच आहे बाहेर गेल्यानंतर त्यांना अपेक्षा असते काहीतरी आई आपल्याला खाऊ घालल. तर मग तिथं पाहिलं, तिथं काहीच नव्हतं खायला. मग थोडंसं पुढं चालत आलो आणि थोडं पुढं आल्यानंतर परत थोडंसंच अंतर राहिलं होतं बस स्टॉपचं. मग म्हटलं चला बस स्टॉपपर्यंत जाऊया चालत, आणि म्हणजे तिथं त्याला काहीतरी पाणीपुरी त्याला खूप आवडती, पाणीपुरी पण खाऊ घालता येईल आणि त्याच्यानंतर घरी जाता येईल. मग आलो स्टॉपपर्यंत, तिथं पाणीपुरी खाल्ली. पाणीपुरी जिथं खाल्ली तिथंच पुढं स्टॉप होता आमच्या घराकडं.
आई पाणी
काय बाळा, ते तिथं बस, तिच्याकडं नको जाऊ, इथं बस.
मला पाहिजे.
मग त्याला खाऊ घातल्यानंतर बस खाली, त्याला खाऊ घातल्यानंतर मग आम्ही गेलो. वियांचं चाललं होतं, आई बसनी जायचं बसनी जायचं. तो कधीच बसमध्ये बसला नव्हता आणि त्याला क- बसमध्ये जायचं म्हणजे एक गंमत वाटत होती. मग म्हटलं चल नेते तुला बसनी. मग समोरच बस लागलेली होती. थांब बाळा, त्याच्यात काय आहे?
बिस्किट.
नको खाऊ. मग बस तिथेच लागलेली होती आणि मग आम्ही बसमध्ये बसलो बाळाला घेऊन. आणि बसमध्ये काय एवढी गर्दी नव्हती, त्याच्यामुळे एवढं काय आमचे हाल झाले नाही. आणि मग नंतर आम्ही उतरलो आमच्या स्टॉपला. आणि पहिल्यांदाच बसमध्ये बसल्यामुळं त्याला उतरायचं कसं ह्या काहीच गोष्टी माहीत नव्हत्या. बी आर टीचा जो रूट असतो तिथं मध्ये ज्यावेळेस उतरतो आपण त्यावेळेस मध्ये एक गॅप असती, तिथून त्याला जम्प करायला लावली, त्यावेळेस तो घाबरला म्हणून तो काल ओरडत होता. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही आलो आणि तिथून पण आम्हाला काही यायला घाई नव्हती, कारण जाताना जशी घाई होती साडेतीनपर्यंत सेंटर बंद होणार होतं, तसं रिटर्न येताना काही घाई नव्हती. त्याच्यामुळं मग आम्ही परत चालत चालत आलो, कारण आता भरपूर दिवस झाले लहान बाळामुळं आणि विहानमुळं मी पण कुठं गेले नाही असं वॉकला म्हणा काय. तर मला काल जरा बरं वाटलं एवढं चालल्यानंतर. आणि मग नंतर येताना मैत्रिणीच्या घरी गेलो, तर मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकू होतं, तिने बोलवलं होतं आणि ऑलरेडी पाच वाजले होते. मग जर घरी गेले असते आणि परत रिटर्न हळदी कुंकाला यायचं म्हटल्यानंतर परत वेळ गेला असता आणि मुलं जर झोपले असते तर मग येता नसतं आलं. म्हणून तिच्याकडं जाण्याचा टायमिंग पण झाला होता. आणि मग तिला फोन केला आणि मग ती बोलली या जाता जाताच. मग आम्ही तिच्याकडं गेलो हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. तिथं गेल्यानंतर मग थोडा वेळ यशस्वीला झोपते का काय बघितलं, तेवढ्यात मोबाईल पण स्विच ऑफ झाला. घरी आल्यानंतर नेहमीप्रमाणे आमचं रुटीन हा देते.
मला पाहिजे याच्यात खाऊ.
घरी आल्यानंतर आपलं नेहमी जसं रुटीन असतं तसं रुटीन सगळं हे झालं आणि त्याच्यानंतर मग झोपलो. आणि आज पण दिवसभर काम करल्यामुळे मग मी काय व्हिडिओ वगैरे काढले नाही. पण आता म्हटलं चला कालचा व्हिडिओ मध्येच हे केलेला, तर कचरा नको करू.